हाय नमस्कार, मी सुनंदा. मी आज ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर बघा, राकेश गेला होता खाटूश्याम, तिथून आणली खाटूश्यामची मूर्ती. खूपच सुंदर मूर्ती आहे, मला तर खूपच आवडली. तुम्हाला आवडली का कमेंट करून मला नक्की सांगा. आणि खाटूश्याम बाबाचं दर्शन घ्या तुम्हीसुद्धा. तर बघा, आणि सोबत मूर्ती खूप सुंदर आहे, आहे ना सुंदर, खूपच मस्त आहे. हुबेहूब खाटूश्याम बाबा दिसत आहे मूर्तीमध्ये सुद्धा. आणि तर बघा, हा प्रसादसुद्धा आणलेला आहे. आता मी इथं गलीमध्येच सर्व बायांना वाटून देईल हा प्रसादसुद्धा. आणि त्या प्रसादासोबत धागे पण आणलेले आहे. त्यानंतर कंगन आणलेले आहे त्याला, त्याच्या पप्पांना, त्याच्या मित्रांना आणि त्याच्या मेहुण्यांसाठी सुद्धा. तर हा प्रसादसुद्धा आणलेला आहे. तर बघा, हे धागे आणलेले आहे हाताला बांधण्यासाठी. हाय नमस्कार, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर बघा, आज मंगळवारचा बाजार मोठा भरतो आमच्याकडे. तुम्हाला मागे पण व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे आणि दाखवलेलं पण आहे. तर आज सुद्धा मंगळवार आहे, तर मंगळवारचा मोठा बाजार भरतो. तर मी गेले होते बाजारात आणि ते काय काय आणलं ते सर्व काही मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. बघा, हे मस्त गावरानी वांगे, पूर्ण गावरानी वांगे असे हे बघा काटेरी. त्याच्यानंतर हे आणले मी ते पोपट्यावालीचे दाणे, हे ते दाणे आणले. नंतर बटाटे आणले, हे बघा नवे बटाटे आहेत. त्यानंतर आणले टमाटे. नंतर अद्रक, बघा अद्रक सुंठ आणलं. या अद्रकची ना जास्त पेस्ट करून ठेवली ना तरी सुद्धा चालतं, म्हणून घेऊन आले मी. त्यानंतर आपल्याला कायम लागणारी वस्तू म्हणजे लसूण, लसूण सुद्धा आणले मी बघा, छान आहे गावरानी लसूण आहे. हे आणले मुळे, मुळे पण मला खूपच आवडतात, त्यासाठी मुळे पण आणले. त्यानंतर गाजर आणलं. त्यानंतर हे खडे मसाले आणले. त्यानंतर हे मस्त बोंबील आणले, बोंबील सुद्धा घेऊन आले मी. त्यानंतर हे हे पोपट्यावर शेंगा घेऊन आली, शेंगा आहे त्या, ते दाखवले ते दाणे होते आणि हे शेंगा आहे. त्यानंतर खायसाठी आणले हे केळीचे चिप्स, हे बघा केळीचे वेफर आणले. आणि त्यानंतर हे आणले सोडा, तुम्हाला आता माहितीच आहे सोडा काय राहतात ते दाखवते मी तुम्हाला. हे असे राहतात सोडे.
हे थोडे आणले. त्यानंतर म्हणजे आपल्याला प्रत्येक भाजीमध्ये लागणारी वस्तू ती म्हणजे कांदे. कांदे खूपच महाग आहे, तरी पण परत परत बाजारात जाण्याचं होत नाही, त्यासाठी हे आणले कांदे. आणि ही मेथीची भाजी, ही आणली भाजी. त्यानंतर हे आणले लिंबू. तर असा सर्व काय भाजीपाला आज घेऊन आले मी. आणि बाजार म्हटलं म्हणजे थोडं स्वस्तच भेटतो, त्यासाठी. हा असा होता माझा पहिला आठवड्याचा बाजार. तुम्हाला मी हा संपूर्ण बाजार दाखवलेला आहे. आता याला मी पॅकिंग करून करून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर आता तुम्हाला दाखवणार आहे मी दुसऱ्या आठवड्याचा बाजार. दुसऱ्या आठवड्याला गेली होती मी, तर दुसऱ्या आठवड्याचा बाजार आणलेला आहे मी. टमाटे, काकडी, दुधडी, गोबी, बोरं, या तिखट मिरच्या, या शिमला मिरच्या, ह्या फिक्कट मिरच्या, ओरिजिनल गावरानी मिरच्या, ह्या जाड पीठ भरून करण्यासाठी मिरच्या, हे वांगे, हे तुरीच्या शेंगा, त्यानंतर मेथीची भाजी, बटाटेसुद्धा आणले आणि बोंबील दोन प्रकारचे आणले, जाड बारीक दोघं प्रकारचे, गाजर परत आणले, मुळे आणले, वाटाणे आणले. हा दुसऱ्या आठवड्याचा हा एवढा बाजार मी इथं आणलेला आहे. कांदे लसूण होते म्हणून ते काय मी आणलेले नाही. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा आणलेली भरपूर. तर हा दुसऱ्या आठवड्याचा हा एवढा बाजार आणलेला आहे मी. आणि पहिल्या आठवड्याचा तुम्हाला पहिला दाखवला. दोन आठवड्यांचा बाजार आहे हा. तर बघा, आणि हे सर्व काही बाजार मी इथं आणलेला आहे. तर चला, कसा वाटला तुम्हाला माझा दोन आठवड्यांचा बाजार मला कमेंट करून नक्की सांगा. कोथिंबीरसुद्धा आता सर्व काही निवडून नावडून कोथिंबीर पण मी निवडून डब्यामध्ये भरून दिली. त्यानंतर त्यानंतर ही स्ट्रॉबेरी तुम्हाला दाखवायची राहून गेली, तीसुद्धा मी इथं एका बाउलमध्ये भरून घेतलेली. आणि हे सर्व काही पॅकिंग करून घेतलेली मी आता फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी. फक्त हे वाटाणे, मेथीची भाजी मी आता निवडून घेणार आहे आणि तुरीची दाणेसुद्धा निवडून घेणार आहे मी. त्यानंतर हे सर्व काही तुरीचे दाणे निवडले, वाटाणे निवडले, सर्व काही बाजार फ्रीजमध्ये भरला. आता घाई होती, मग खिचडीच बनवून घेतली. तर त्याच्यामध्ये बघा, गॅस पेटवून मी कुकर ठेवलेला आहे. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला टाकायची इथं लसूण. लसूण टाकल्यानंतर मी इथं टाकलेले कांदे आणि टमाटे, ते छान मस्त असं आपल्याला इथं परतून घ्यायचे. तर ही अशी खिचडी बनवली ना तर खूपच छान राहते आणि घाईघाईमध्ये दुसरा आपल्याला काही पर्यायच नसतो, त्यासाठी खिचडीचाच पर्याय असतो, म्हणून मग मी खिचडीच बनवली. तर टाकले वाटाणे, शेंगदाणे टाकले, वाटाणे टाकले, तुरीचे दाणे टाकले, नंतर बटाटे टाकले आणि छान मस्त असं मिक्स करून घेतलं, पूर्णपणे परतून घेतलं.
तर घाईघाईमध्ये हाच पर्याय असतो म्हणून मी खिचडीच बनवायचं ठरवलं, कारण हे निवडायला मला खूप उशीर होऊन गेला, चपात्या करायला वेळ नव्हता. थोडासा हिंग टाकला, गरम मसाला टाकला, हळद टाकली, चटणी टाकली. त्यानंतर छान मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर मी इथं तांदूळ धुवून ठेवलेले ते पण इथं परतून घ्यायचे मस्तपैकी. आणि गरम पाणी करून ठेवलेलं आहे मी साईडला. तर आपल्याला असं छान मस्त तांदूळसुद्धा पर पूर्ण मिक्स करून घ्यायचे. आणि त्यानंतर आपल्याला इथं पाणी टाकायचे आहे. आता गरम पाणी करून ठेवलेले मी साईडला, त्यासाठी तांदूळ परतून घेतलेले आहे मी. तुम्हाला गार पाणी टाकायचं असलं तर तांदूळ आधी नाही टाकायचे, पाणी टाकून उकडू द्यायचं, नंतर तांदूळ धुवून टाकायचे. तर माझं पाणी उकळलेलं होतं, त्यासाठी मी तांदूळ धुवून परतून घेतले तेलामध्ये मस्तपैकी. तर आता भरपूर अशी आपल्याला कोथिंबीरसुद्धा इथं टाकायची आहे. आणि आपली खिचडी आता एकच नंबर होणार आहे. परत मी परतवून देणार आहे आणि त्यानंतर झाकण लावून ठेवून देणार आहे. तर आजपुरता हा एवढाच व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून मला नक्की सांगा आणि कमेंट पण करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा, कारण की माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओ.